नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर मी ट्रिपवरून परत आली आहे आणि बराचसा माझा गॅप झाला आणि आज मला फायनली वेळ मिळाला व्हिडिओ शूट करायला. तर मी ज्या ज्या गोष्टी आणल्या आहेत ग्रीसवरून त्या गोष्टी सर्व तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर ग्रीसची ट्रिप खूप छान राहिली, वेदर खूप छान होतं आणि परत जर्मनीमध्ये आल्यानंतर वेदर थोडं थंड आहे म्हणून परत असं खूप जास्त ग्रीसची आठवण येते. पण हां ठीक आहे, जर्मनीचं पण हळूहळू होईल व्यवस्थित. पण आत्तापर्यंत मी जेवढ्याही कंट्रीज व्हिजिट केल्या ना त्यापैकी मला ग्रीस खरंच खूप आवडली. म्हणजे बाकीच्या कंट्रीज देखील छान होत्या पण ग्रीस त्यातल्या त्यात मला खूप छान वाटली, म्हणजे बेस्ट वाटली. तर मी जे काही गिफ्ट्स आणले त्याच्यामधलं एक स्पेशल गिफ्ट ज्याच्यावर म्हणजे जे बऱ्याच लोकांना माहिती असेल तर इव्हिल I. हा इव्हिल I हा ग्रीक लोक त्याच्यावर फार ट्रस्ट करतात, त्यांचं फार बिलीव्ह आहे, त्यांच्यापासून ते आले आहे मेन. तर आपण सगळेच लोक बॅड एनर्जीवर म्हणजे बऱ्यापैकी बऱ्याचशा लोकांचं आहे, म्हणजे आपल्याकडे पण अशा काही गोष्टींपासून दूर राहण्यासाठी काळा दोरा म्हणतात, घराला ते लिंबू आणि मिरची लावतात. तर तशाच प्रकाराचं मी म्हणेल इव्हिल I जे असतं, जे आपल्या व्हॉट्सअपवर आपण चॅट करतो तेव्हा सुद्धा ते एक स्माइली आहे, तर ते जे आहे ते मेन ग्रीसचं आहे. आणि तिथे खूप साऱ्या गोष्टी म्हणजे लाईक घराला लावायला पेंडंट किंवा अशा खूप वेगवेगळ्या ब्रेसलेट, अशा खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी ते इव्हिल I टाकलेला होता. तर हे खूप इंटरेस्टिंग होतं बघण्यासाठी. तर त्याचा काही मार्केटचे ऑलरेडी मी एक व्हिडिओ टाकला आहे, पण त्याचा काही एक छोटासा पार्टसुद्धा मी इथे टाकेल की कशा प्रकारचे मार्केट्स तिथे होते ते विकत घेण्यासाठी. आणि अपार्ट फ्रॉम that मी अजूनही खूप साऱ्या गोष्टी विकत तिथे घेतलेल्या आहेत. तर खूप शॉपिंग नाही म्हणता येणार, पण जी गोष्टी मला आवडली त्या मी घेतल्यात, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात प्रथम जे मी तुम्हाला सांगितलं की तिथलं इव्हिल I तिथलं जे मेन आहे तर ते मी आमच्या घरासाठी घेतलं आहे. तर घराला लावण्यासाठी अजून मी फोडलं नाही आहे, तुमच्यासाठी राहू दिलेलं. आणि हे ते आहे. तर हा असा घराला आपण टांगू शकतो एखाद्या खिड्या वगैरेला. तर एंट्रीला लावा किंवा कुठेही लावा. तिथे खूप मोठे मोठे असे देखील होते, पण मला हे फार छान वाटलं, क्यूट वाटलं. तर हे गुड ब्लेसिंग्ससाठी पण असतं आणि वाईट एनर्जीपासून आपल्या घराला, आपल्या लोकांना दूर ठेवतं. तर त्याकरता मी आणलं. आणि त्यासोबतच तिथे काही ज्वेलरीज होत्या, तर मी ज्वेलरी पण खूप घेतल्या. ॲज कम्पॅरेटिव्हली हे जर्मनी तिथे खूप बऱ्यापैकी स्वस्त होतं म्हणून मी घेतलं. तर इव्हिल आयमध्ये मी अजून एक हे घेतलं आहे.
गळ्यातलं पेंडंट खूप क्यूट दिसतं. मी माझ्या काही व्हिडिओजमध्ये सुद्धा घातलंय, खूप छान आहे. आणि याला मी पाण्यात वगैरे पण टाकलं, पण खूप छान निघालंय. तर मला ज्याची ज्याची किंमत आठवते ना त्याची त्याची मी सांगते. तर हे मी 3 युरोला घेतलं, हो हे मी 3 युरोला घेतलं होतं आणि हे मी 5 युरोला घेतलंय. आणि त्यासोबतच मी खूप असे क्यूट असे मस्त असे कानातले घेतलेत. हे 5 युरोला होते. एक शॉप होता ॲक्च्युली तिथे ज्वेलरीचं आणि तिथे इतकी छान ज्वेलरी होती R&M. तर त्याच्यामध्ये मी शूट नाही केले होते म्हणून मी ॲड नाही करू शकत ती क्लिप, पण खूप खूप छान ज्वेलरी होती आणि मी ते पाहून तर एकदम असं झालं की काय घेऊ आणि काय नाही. तर मला जेवढं घेता आलं तेवढं मी घेतलंय. तर त्याच दुकानामधून हे पण मी घेतलंय. तर खूप खूप छान दिसतं. मी मागच्या ट्रिपलाच ॲक्च्युली वापरायला पण काढलेलं मी, तर मी घातलेलं पण. आणि त्याच्यासोबत ते कानातले मी मॅच केले आहेत. अजून सेकंड डेला मी परत त्या शॉपमध्ये गेले होते <laughs> आणि परत ज्वेलरी आणलेली. तर हे एक गळ्यात घालण्यासाठी घेतलंय. हे छान दिसत होतं. हे तिथे माझ्या फ्रेंडने ओपन करून तिने त्या दिवशी घातलेलं, तिच्या गळ्यात मला फार आवडलं आणि त्याच्यावर सुद्धा हे मॅच होईल. आणि एक असंच आहे, सवॉस्कीचं आहे. आता ते ओरिजिनल घेईल तेव्हा घेईल, पण त्याआधी मी <laughs> त्यांच्याकडे होतं त्याची कॉपी, तर ती घेतली आहे. हे पण खूप मस्त दिसतं घातल्यानंतर. तर हे झालं. आणि हे त्यांनी गिफ्ट दिलं होतं मला, म्हणजे असंच एवढी शॉपिंग केली त्याच्याबद्दल असंच त्यांनी फ्रीमध्ये दिलेलं. आणि मी तिथून काही आणलं आहे तर सुवेनियर्स आणले आहेत. ऑब्व्हियसली आपण ज्या ठिकाणी जातो तिथली एक आठवण म्हणून आपल्याकडे काहीतरी पाहिजे. तर फ्रीजवर लावायला. तर आम्ही ह्या सिटीला गेलो होतो Thessaloniki आणि तिथे बीच होते, तर त्याचं एक सिम्बॉल म्हणून हे एक सुवेनियर घेतलंय. आणि दिसायलाही थोडं वेगळे, सर्व स्क्वेअर अँड गोल असली की मग ते फ्रीजवर पण असं व्यवस्थित दिसत नाही. तर हे मॅग्नेट म्हणजे मॅग्नेटवाला आणलंय मी, तर त्याला स्टिक केलं की वेगवेगळ्या शेपचे माझ्या फ्रीजवर होतील. हे एक आणलं आणि अजून एक मला आवडलं होतं. आणि ग्रीसमध्ये हे जे सुवेनियर्स होते ते फार स्वस्त होते, 1.5 युरोचं एक आहे. तर इतर ठिकाणी मी 5-5 युरोला विकत घेतलेत, पण ग्रीसचे स्वस्त होते. आणि हे एक, हे पण दिसायला किती छान आहे. तर हे जुन्या काळी असल्या प्रकारचे भांडे ती लोकं बऱ्याच काही सामान ठेवण्यासाठी वापरायचे, म्हणून तिथे अशा प्रकारचे पण सुवेनियर्स होते. आणि आपण ट्रिपला गेलो की सुवेनियर्स आणायला हवे आपण, ती एक आठवण असते की आपण गेलेलो, तेवढ्याच मेमरीज आपल्या परत आपल्याला आठवतात.
आणि हो, त्या ज्वेलरी शॉपमधून मी एक छान अशी अंगठी पण आणलेली. ओके, अजून त्यासोबत तिथे एक मार्केट जे होतं ज्याची मी क्लिप ॲड करेल, तर त्या मार्केटमध्ये खूप साऱ्या गोष्टी होत्या आणि तिथे अत्तर देखील होते. तर हे एक अत्तर ज्याचा आता मी सुगंध तर आपण व्हिडिओमधून सांगता नाही येणार, पण इतकं छान आहे, खूप छान आहे. तर हा 3 युरोचा आणलेला मी, एवढी डब्बी मी आणि माझ्या फ्रेंड दोघींनी घेतलेलं. आता मला तो सुगंध सांगता येत नाही आहे खरं तर, पण हा फुलांमध्ये मोडतो, फ्लावर आहे कुठलं, खूप खूप सुंदर आहे. आणि कुठे आपण प्रवास करत असू तर परफ्यूम कॅरी करण्याऐवजी आपण हे कॅरी करू शकतो. थोडं लावलं की मग आपलं काम होतं, मोठी बॉटल वगैरे आपल्याला कॅरी करावी लागत नाही. आणि 3च युरोला होतं आणि मला खूप आवडलं, मग म्हणून मी घेतलं. आणि बरेच दिवस झाले मी अत्तर ॲक्च्युली तर ते वापरलं नाही आहे, तर ते घेतलं. आणि अजून मी तिकडून तर ही तिथे एक शॉप होतं, आम्ही असंच तिथे फिरत होतो, आमचं काही इंटेन्शन नव्हतं हे घ्यायचं, पण तिथे एक शॉप होतं आणि तिथे आम्हाला खूप छान असं परफ्युम्स मिळाले. तर मी एक आणि एक माझ्या हजबंडसाठी एक घेतलं आहे. तर हे 100 ml आहे, 100 mlचं 13 युरो त्यांनी घेतले होते आमच्याकडनं. तर हे दोघं 13 युरोचं आहे. आणि माझ्यासाठी तर एक हे नवीन आहे, म्हणजे मी असं परफ्यूम कधी वापरलं नाही आहे. तर ते पावडरी स्मेल असणार आहे, म्हणजे एक टाईप असतो तो परफ्यूमचाही, तर ते पावडर म्हणून लिहिलं आहे आणि खूप सुंदर असा स्मेल आहे याचा, पण अनफॉर्च्युनेटली तो व्हिडिओमधून सांगता येत नाही. तर ही एवढी शॉपिंग मी केली आहे. आणि कान्हाने त्याच मार्केटमधून, ज्या मार्केटबद्दल मी बोलते, तिथे ही कॅप घेतली होती. ही 5 युरोची कॅप आहे. ही स्वस्त तर मी नाही म्हणणार, कारण जर्मनीत पण तेवढ्यालाच मिळते ही. तर अशा प्रकारे मी शॉपिंग केली आहे. तर ही मला तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि आशा करते याच्यातलं तुम्हाला जी मी शॉपिंग केली ती बघायला आवडली असेल. आणि स्पेशली तर मला याबद्दलच सांगायचं होतं की खूप ठिकाणी तिथे ड्रीम कॅचर्स होते. आम्ही जे Airbnb book केलं होतं तिथे सुद्धा त्यांनी ड्रीम कॅचर्स लावले होते. तर तिथे भरपूर लोक ह्या गोष्टींवर विश्वास ठेवतात. आणि आम्ही जे मेटिओराला गेलो होतो तिथे सुद्धा विकताना हे होतं, म्हणजे प्रत्येक सुवेनियर शॉपमध्ये इविल I होता, ड्रीम कॅचर्स होते. तर ते लोक स्ट्रॉंगली त्या गोष्टीवर बिलीव्ह करतात आणि ते वापरतात. माझा पर्सनल असा व्ह्यू आहे की जर पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर निगेटिव्ह एनर्जी पण असते, तर तिच्यापासून वाचण्यासाठी जर असे काही असतील तोडगे तर का नाही करायचे म्हणून. तर म्हणून मी घेतलं आणि मी फक्त लावणार आहे घरामध्ये, तर फील्स गुड. आणि हे तर मला दिसायलाही प्रचंड आवडलं म्हणून मी घेतलं. तर आशा करते तुम्हाला माझी शॉपिंग आवडली असेल. त्यातला कुठला सामान तुम्हाला जास्त आवडला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकतात. तर अशा छान व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.